Hi, hello, welcome आणि नमस्कार. Welcome back to my channel. मी सानिका तुमच्या सगळ्यांसाठी lifestyle, makeup, beauty tips, vlogs असे वेगवेगळे व्हिडिओज घेऊन या चॅनलवर येत असते. तेव्हा तुम्ही जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईब करण्याने मला इन्स्पिरेशन मिळतं तुमच्या सगळ्यांपर्यंत छान छान व्हिडिओज घेऊन येण्यासाठीचं. तर आजचा आपला व्हिडिओ आहे मेथीचं सॅलड कसं बनवायचं याबद्दलचा. तर without wasting your time, let's get started. So हे माझं किचन आहे आणि आज मी तुम्हाला दाखवते मेथीचं सॅलड. तर ही मेथी आहे, मी निवडून घेतली आणि आता ती मी स्वच्छ धुवून घेते. माझी मेथी छान धुवून झाली आहे आणि मी ती आता या टॉवेलवर पसरतीये, कारण आपल्याला ती छान कोरडी होऊ द्यायची आहे. हे पाणी पटकन टिपलं जावं याकरता मी दुसऱ्या एका नॅपकिननी वरून अलगद हाताने डॅब डॅब करते. सो आता मेथी इनफ ड्राय झालेली आहे, तर आता मी पटपट चिरून घेते. फार बारीक चिरायची नाहीये, एक ॲव्हरेज चिरली तरी ओके आहे. बरं, मी अजून 2 पालेभाज्यांचं असंच सॅलड करून माझ्या लंच आणि डिनर या रुटीनमध्ये इन्क्लूड करत असते. तर त्या अजून 2 पालेभाज्या कोणत्या आहेत हे मी सांगणार आहे, पण व्हिडिओच्या शेवटी. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा बरं का. जेव्हा तुमच्याकडे एखादी भाजी आहे पण ती कुणाला आवडत नाहीये किंवा यार आजचं जरा बोरिंगच आहे स्वयंपाक, पण आता काही पर्याय नसतो ना आपल्याकडे, तर अशा वेळेला काहीतरी चटकमटक जर का ताटात बाजूला हवं असेल तर हा पदार्थ एकदम छान आहे तुमच्या सगळ्यांसाठी. तर सगळी तयारी झाली आता इथे आपली. ही मी अशी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दाण्याचं कूट, मीठ, लाल तिखट, थोडंसं तेल आणि लसणाच्या पाकळ्या. या आपण आता मी बारीक चिरून घेते.
लसूण शक्यतोवर जास्तीत जास्त बारीक चिरून घ्या, जेणेकरून लसणाचे मोठे तुकडे हे दाताखाली येणार नाहीत.
सो सगळ्यात पहिल्यांदा आपण या चिरलेल्या मेथीमध्ये घालणार आहोत लसणाचे बारीक तुकडे, त्यानंतर लाल तिखट. हे साधारणतः चवीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला कितपत तिखट हवंय, मीडियम हवंय त्यानुसार. त्यानंतर मी ॲड करतेय दाण्याचं कूट. बऱ्याचदा कोशिंबीर या प्रकारामध्ये दाण्याचं कूट हे येतच, तर आपण या सॅलडमध्येही दाण्याचं कूट वापरणार आहोत.
त्यानंतर मीठ, मीठही चवीनुसार. आणि आता यानंतर सगळ्यात शेवटचा घटक तो म्हणजे थोडंसं तेल. मी अगदी एक हे 2 चमचे तेल घालणार आहे. तुम्ही बघू शकता की मी किती मोठा चमचा घेतलाय. <laughs> इतका छोटासा चमचा आहे, तर हार्डली एक 2 चमचे तेल मी यामध्ये घालणार आहे. आपल्याला फार ओलं किच्चं असं करायचं नाहीये, तर थोडंसं असं कोरडंच ते राहायला हवं. If you wish तुम्ही तेल अव्हॉइड केलं कंप्लीट तरीसुद्धा चालेल. आणि येस, आता आपण छान हे मिक्स करून घेऊया. आपलं मेथीचं सॅलड बनवून तयार आहे आणि पटापट तुम्ही हे असं तयार करू शकता आणि पानात वाढून खाऊ शकता. अतिशय टेस्टी असं हे लागतं. आणि कच्ची मेथी थोडी स्ट्रॉंग असल्यामुळे तुम्ही लसणाचा वापर कराच असं माझं म्हणणं आहे, कारण नुसती मेथी कडू लागू शकते किंवा उग्र लागू शकते, तर त्याला बॅलन्स करायला आपण दाण्याचं कूट आणि लसूण असं मिक्स केलेलं आहे. सो हे होतं आजचं आपलं मेथीचं सॅलड. आता मी टेस्ट करून बघते कसं झालंय. छान असं चटक मटक मस्त झालेलं आहे. तुम्हाला जर हे पोळीसोबत खायचं असेल, म्हणजे चपातीसोबत लावून खायचं असेल, तर तेल थोडंसं जास्त वापरू शकता तुम्ही, म्हणजे तुम्हाला छान भाजी सदृशच एक पदार्थ मिळून जाईल. आणि ज्यांना सॅलड म्हणून खायचंय त्यांनी तेल कंप्लीट अव्हॉइड करून ड्राय असंच बाजूला घेऊन खाल्लं तरी चालेल. मेथीच्या उग्रपणावर ठरवा की तुम्ही किती लसूण वापरणार आहात. मला छान लसूण आणि लाल तिखट दाण्याचं कूट हे कॉम्बिनेशन प्रचंड आवडतं, त्यामुळं मी थोडासा जास्त वापरते लसूण. सो ही होती मेथीच्या सॅलडची रेसिपी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून फीडबॅक नक्की सांगा. तर आता मी त्या 2 पालेभाज्या सांगणार आहे ज्याचं मी असंच सॅलड बनवते. तर त्या आहेत, एक म्हणजे आंबट चुका आणि दुसरी आहे कांद्याची पात. तर मी असं मेथी, कांदा पात, आंबट चुका या सगळ्याचं सॅलड बनवून माझ्या जेवणामध्ये इन्क्लूड करत असते. तुम्हाला जर का अजून बाकी त्या 2 पालेभाज्यांचं सॅलड कसं करायचं याचा व्हिडिओ बघायचा असेल तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्याकरता तो व्हिडिओ घेऊन नक्की येईन. तेव्हा भेटू लवकरच, तोपर्यंत बाय बाय.
मस्त लागतो मेथीचा खुडा. हो, याला मेथीचा खुडा असं पण म्हणतात बरं का काही भागांमध्ये. पसारा तर मी खूप केला इथे. People who like to eat are always the best people. हे माझ्या घरातली एक फ्रेम आहे, ती मी शूटिंग करता छान इथे मांडली होती किचन कट्ट्यावर. ती इथे नसते, त्याची जागा तिकडे आहे. ते पण आवरून टाकते पटापट. तोपर्यंत तुम्ही आता मेथीचा खुडा करा, ट्राय करा. I know आत्ता जरा मेथी मिळायला अवघड आहे, पण तरीसुद्धा आहे बाजारात छान. मला 30 रुपयाला पेंडी मिळालेली आहे मेथीची, ते सुद्धा फ्रेश एकदम. सो तुम्हालाही मिळेल I hope. तर बघा आणि मला सांगा पटापट कमेंट करून. बाय.